नमस्कार माय फॅमिली. तर गिरणी कामगारांची 2 जुलैला विधिमंडळावर धडक. तर काय आहे अपडेट, चला पाहूया सविस्तर माहिती. गिरणी कामगार संघर्ष समितीच्या विभागवार कार्यकर्ते आणि कामगार यांची परेल येथील कार्यालयात महत्त्वपूर्ण सभा पार पडली. एकूणच गिरणी कामगारांना घरे मिळण्यासाठी पुढील घरबांधणी संदर्भात NTC गिरण्यांच्या जमिनी ताब्यात घेण्यासंदर्भात कुठलीही कारवाई सरकारने आजपर्यंत केली नाही. यामुळे सरकार विरुद्ध तीव्र आंदोलन करून सरकारला धारेवर धरून 2 जुलै मंगळवारी समितीचे सर्व महाराष्ट्रभरातून हजारो कामगार मंत्रालयावर मोर्चाने धडकणार आणि सरकारविरुद्ध आपला संताप कृतीतून दाखवणार, असे गिरणी कामगार संघर्ष समितीचे अध्यक्ष प्रवीण घाग यांनी यावेळी स्पष्ट केले. 21 ऑगस्ट 2023 रोजी मुख्यमंत्र्यांनी सह्याद्री अतिथीगृहात कामगार संघटना आणि लोकप्रतिनिधी आणि प्रशासकीय अधिकारी यांच्या समवेत गिरणी कामगारांच्या घरांच्या प्रश्नावर महत्त्वपूर्ण बैठक घेतली होती. तसेच लोकसभा निवडणुकीपूर्वी 15 मार्च रोजी पात्र गिरणी कामगारांना घरे देण्यासंदर्भात एक धोरण जाहीर केले होते. मात्र या दोन्ही गोष्टीत घेतलेले निर्णय आजपर्यंत कागदावरच राहिले, त्याची अंमलबजावणी सरकारकडून झाली नाही. सरकारची तशी मानसिकतासुद्धा दिसत नाही. तेव्हा कामगारांच्या मध्ये प्रचंड संताप व्यक्त केला जात आहे. गिरणी कामगारांमध्ये मोठी नाराजी. मुख्यतः NTC गिरण्यांच्या DCR 58 अंतर्गत मिळणाऱ्या 7 गिरण्यांच्या जमिनी आणि उर्वरित काळा चौकी येथील 22,000 चौरस मीटर जागा निर्णय घेऊनसुद्धा Mhadaकडे हस्तांतरित केली नाही. तसेच ठाणे जिल्ह्यातील जवळपास 12 हेक्टर जमिनीवरील कायदेशीर पूर्तता होऊनसुद्धा तिथे Mhada घर बांधणीला सुरुवात केली जात नाही. खटाव मिलची बोरिवली येथील जागा आणि सेंच्युरी मिलची वरळी येथील जागा यामध्ये सरकारने हस्तक्षेप करून त्या जागा तात्काळ घरासाठी उपलब्ध होऊ शकतात. तसेच ज्या 10 गिरण्यांच्या लहान प्लॉटपैकी एकत्र लालबाग येथे प्लॉट देण्याचे मान्य करून आणि तसेच सरकारने नोटिफिकेशन काढून सदर जागेची फाईल गेली 2 ते 3 महिने नगरविकास खात्याकडून मुख्यमंत्र्यांच्या टेबलावर तशीच पडून आहे. कामगारांना न्याय द्यावा. कोनगाव पनवेल येथील घरांच्या दुरुस्तीसाठी सरकारने 55 कोटी रुपये खर्च करून सुद्धा घरांची पूर्ण दुरुस्ती झाली नाही. उलट कामगारांवर 42,000पेक्षा जास्त देखभाल खर्च लावला आहे. तो भरल्याशिवाय कामगारांना घराचा ताबा दिला जात नाही. ही कामगारांची आर्थिक कोंडीच Mhadaकडून केली गेली आहे. या प्रकरणी मुख्यमंत्र्यांनी चौकशी करावी आणि कामगारांना न्याय द्यावा, असेही प्रवीण घाग यावेळी म्हणाले. लोकसभेच्या निवडणुकीत कुठल्याही उमेदवारांनी गिरणी कामगारांच्या प्रश्नांबाबत चकार शब्द काढला नाही.
मात्र आता जर सरकारने ठोस पावलं उचलले नाहीत तर महाराष्ट्रभर गिरणी कामगार मतपेटीतून सरकारला धडा शिकविल्याशिवाय राहणार नाहीत, असे समितीच्या वतीने अध्यक्ष प्रवीण घाग आणि सचिव प्रवीण एरुणकर यांनी सरकारला इशारा दिला आहे. तसेच या आंदोलनात महाराष्ट्रातून हजारो कामगारांनी सामील होऊन सरकारला आपली ताकद दाखवून द्यावी, असे आवाहन समितीने केले आहे. यावेळी प्रवीण घाग, प्रवीण एरुणकर, प्रकाश गोलतकर, सुलेखा राणा, वैशाली गिरकर, मारुती जाधव यांनी कामगारांना मार्गदर्शन केले. सो गिरणी कामगारांबद्दल हीच महत्त्वपूर्ण अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.